हॅलो, मी Megha Ugale तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. तर आजचा विषय असा आहे की पौष महिना चालू झालेला आहे आणि पौष महिन्याचं सुद्धा काही एक महत्त्व आहे. तर ते काय आहे ते आज आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. एक तीन चार गोष्टी आहेत ज्या माहिती असणं खूप गरजेचं आहे. त्यातली पहिली म्हणजे शाकंभरी नवरात्रोत्सव. तर बऱ्याच जणांना माहिती नाहीये की शाकंभरी नवरात्रोत्सव केव्हा असतो आणि काय असतं त्याचं महत्त्व. दुसरं म्हणजे नेमकी शाकंभरी देवी ही आहे कोण, आणि तिसरं म्हणजे शाकंभरी देवीची पूजाविधी आणि त्या पूजेचा आपल्या आयुष्यावर होणारा परिणाम. तर ह्या व्हिडिओच्या मार्फत आपण ह्या सगळ्या गोष्टी आता जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिलं, शाकंभरी नवरात्र केव्हा असते? तर शाकंभरी नवरात्र पौष शुक्ल अष्टमीपासून पौष पौर्णिमेपर्यंत नवरात्र ही असते. म्हणजेच ह्या वर्षी सात जानेवारी दोन हजार पंचवीस ते तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान शाकंभरी नवरात्रोत्सव साजरा केला जाणार आहे. आणि शाकंभरी महिन्यात असणाऱ्या पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा असेही म्हणतात. तर आता तुम्हाला क्लिअर झालंच असेल की शाकंभरी नवरात्र केव्हा आणि कधी असतं ते. तर आता आपण जाणून घेऊया की शाकंभरी देवी नेमकी आहे कोण. तर शाकंभरी देवी दुसरी तिसरी कोणी नसून माता पार्वतीचंच रूप आहे. तर शाकंभरी देवीचं मूळ स्थान आहे विजापुरातील बदामी या गावामध्ये. आणि शाकंभरी देवीला बनशंकी बनशंकरी आणि शताक्षी या नावाने सुद्धा ओळखले जातं. आणि अनेक यजुर्वेदी ब्राह्मण आहेत त्यांची ही कुलदेवता आहे. आणि मुख्य म्हणजे ही देवी कुमारिका आहे. त्यामुळे ह्या देवीच्या पूजेमध्ये कुमारिका पूजनचं सगळ्यात जास्त महत्त्व आहे. तर आता आपण जाणून घेऊया की शाकंभरी देवीची कथा काय आहे. तर दोन आख्यायिका पुराणामध्ये आपल्या दिलेल्या आहेत. तर पहिली आख्यायिका अशी आहे की माता पार्वतीने भगवान शंकरांना प्राप्त होण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. त्या तपश्चर्येमध्ये माता पार्वतीने अन्न पाणी वर्ज्य केलं होतं. केवळ पालेभाज्याच खाऊन तिने तिचं जीवन चालू ठेवलं होतं. म्हणून या देवीला शाकंभरी देवी असे म्हणतात. दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे शाकंभरी देवीला भाज्यांची देवी किंवा अन्नदेवता असेही म्हणतात. आता ही झाली पहिली आख्यायिका. दुसरी आख्यायिका अशी आहे की शंभर वर्ष विश्वामध्ये दुष्काळ पडला होता. त्यावेळेस ऋषी मुनींनी माता पार्वतीची आराधना केली आणि माता पार्वतीने शाकंभरीचे रूप घेऊन स्वतःच्या शरीरामधनं वनौषधी भाजीपाल्यांची निर्मिती केली आणि या विश्वाचं पालनपोषण केलं. म्हणून या देवीला भाज्यांची देवी, शाकंभरी देवी, बनशंकरी, शताक्षी अशा वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते.
तर कथा तर तुम्हाला समजलीच असेल. आता आपण जाणून घेऊया की ही पूजा कशी करायची, कारण ह्या पूजेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे कुमारिका पूजन, कारण शाकंभरी देवी हे कुमारिका स्वरूप आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे जी भाज्यांची आणि धनधान्यांची पूजा करायची. तर ह्या देवीचा पूजाविधी अगदी सोपा आहे. बऱ्याच ठिकाणी जसे आपण नवरात्रात घट बसवतो तसे या देवीचे सुद्धा घट बसवले जातात. नऊ दिवस पूजा अर्चा आराधना केली जाते. पण ह्या पूजेमध्ये जो हळद मसाला वापरला जातो तो नवीन बनवून ताजा बनवून त्याचाच नैवेद्य देवीला दाखवायचा असतो. इतकं कडक आहे हे. तर त्यापेक्षा काय काही ठिकाणी नुसती पौर्णिमेला शाकंभरी देवीची पूजा केली जाते, तर ती पूजा सुद्धा केल्याने खूप लाभ मिळतो. तर ती पूजा कशी करायची ते आता आपण जाणून घेऊया. तर सकाळी लवकर उठून पूजास्थानी चौरंग किंवा पाट मांडायचा, त्यावरती नेहमीप्रमाणे सर्वप्रथम गणपतीची स्थापना करायची, कलशाची स्थापना करायची आणि त्यानंतर शाकंभरी देवीचा फोटो स्थापन करायचा. जर फोटो नसेल तर तुम्ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवू शकता, कारण शाकंभरी देवी ही अन्नदेवताच आहे. त्याचबरोबर फुलं, धूप, दीप, कापूर, अक्षदा अशाने देवीची पूजा करायची, देवीला नैवेद्य दाखवायचा आणि ह्या वेळेस देवीच्या चहू बाजूने भाज्या आणि धनधान्य ची आरास करायची आणि त्याची पूजा करायची. असं केल्याने शाकंभरी पौर्णिमेला अशी षोडशोपचारे पूजा केल्याने माता शाकंभरी देवी प्रसन्न होते आणि आपलं घर धन धान्य याने समृद्ध राहतं. कारण माता पार्वती, तुळजापूरची भवानी माता हे सुद्धा माता पार्वतीचंच रूप आहे, शाकंभरी देवी हे सुद्धा माता पार्वतीचंच रूप आहे आणि तुळजापूरची भवानी आई अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे. तर ह्या पूजेद्वारे आपण एक प्रकारे कुलस्वामिनीची सेवाच करतो. ज्यावेळेस तुम्ही कुलस्वामिनीची सेवा कराल त्यावेळेस तुमच्या मुलांची प्रगती, तुमच्या घरादाराची प्रगती, तुमच्या व्यवसायात यश, आरोग्य सर्व काही व्यवस्थित होतं. तर ह्या पौर्णिमेला शाकंभरी देवीची पूजा करायला अजिबात विसरू नका. तर कसं वाटला तुम्हाला हा व्हिडिओ आणि अजून तुम्हाला कुठली माहिती हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता भेटूया नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, उत्साही राहा, निरोगी राहा आणि खुश राहा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. झालं.